भांडी.
आ, तिकडे अलीकडे जागा असेल, इथं सापडे म्हणजे का बसली?
हा, मी इथंच बसणार आहे या.
पुन्हा पाणी उडालं म्हणजे पाणी उडलं म्हणणार.
हा, मग तिकडे घास भांडी नेऊन नाही तिकडे राहणार जाऊन घास.
माझी उंची जागा आहे माझी, मी हलती बी इथनं.
हा. घास भांडी, घास भांडी.
अगं पाणी काय स्वतःच नाही का तुला?
मग इथंच भांडी मी बसले कवापासून बसले ना मी इथं. इथंच भांडी घासायला तुला नाही.
अगं पण आता माझं काम चालू, भांडी घासून मला जायचं आहे जत्राबाकडं.
मग जा ना मग तिकडे घास भांडी मी इथं.
झालं बघा, असले ह्यात जेवण झालं. आता आता ठेवाय झाकून करून दूध ठेवलंय काढून, खरकाट राहिलं होतं पुसून काढलं. त्यात मिरचो काय एवढा राहिला या. का करायचं, लय गुन्हानं अपदा उठली बघा. ऊन नुसतं तावाय लागलं या. ह्या दिसचं का नाही, आता ऊन वाढत वाढतच जाणार आहे.
पुण्या रात्री का माझ्या नवऱ्याला दिरा लाग?
काय म्हणत होती माझी?
हा, काय म्हणत होती रात्री? लय तुला गुलू गुलू गप्पा मारायला येड आहे का? आ,
तुला काय समजायचं ते समज बाई.
काय समजाय समजाय तुला वाटत नाही का मला घ्यावा? लगेच घरात कुस्ताप घालायला तुझं घर नाही बी तुला राहायला.
घ्यावा म्हणजे काय, ती काय तोंडाने येतंय का रुपया 2 रुपयाने येतंय या?
हा, मग पत्र काय 2 रुपये नाही येणार का आता?
आ मग तेवढं पत्र करायचं, त्यात मी तुझं सोनं येत नाही. महागा मुलका झालं या.
ए सोनं त्या अजून जादा उचलून घ्यायचं मग. हा, तुला काय वाटतं पत्र व्हावा हिला सोनं नसून हाय का नाही?
उचलून घ्यायचं मग.
स्वतःला पंजाने एका शब्दात नवऱ्यानं आणली म्हणून किती नाचते, किती उड्या मारते, शेजार पाजाराला सांगते मी एक दिवस फुगली तर मला पंजान आणलं म्हणून. हा, उपकार केला त्या दिवशी घे म्हणतर तिथं घेतलं नाही. आता कुष्टा घातलंय पत्र्याचं घर कशी बांधते मला दवते तुला मग मी कशी
मी काय पत्रच टाका म्हणले नाही, निवारा फक्त करा म्हणली.
कशा निवारा कोपाट आहे की झोपते की यात?
कोपतात 2-3 माणसं बसते ते फक्त.
मग बाद झाली तेवढीच काय झोपायचं.
म्हणजे तू किती मतलब आहेस ग?
हा, बरे शिकवायला लागलीस.
तुला वाटतं स्वतःला असावा, लेकर बाळा उघड्या आहे याचं तुला काय नाही जाणे.
लेकरं बाळ झोपते रे. काय नाही लेकरं बाळ एवढे दिवस सुचलं नाही, आताच कसं सुचायला लागलं तुला?
आता दिवसा बी ऊन पडायला लागलं या.
हा, मग पडू दे की कोपाट करून बसतेत. हा, काम धंदा नाही का? शेरड्या मसरं राखल्या कशाच ऊन आहे घरी? काय घरातच बसत होती काय सदा राखादा 24 तास?
अगं आपल्यासाठी नाही म्हणत, लेकर बाळ आहे ती संध्याकाळचं सारं खेकानं येतंय, वारू वाईटुळ्या सुटायला लागले ते दिसत नाही का तुला?
असू दे, चला घरी मग. का पत्र ठोकायला चला घरी मग.
चला घरी जाऊन काय जनावरच्या पोटात शिरते का तू?
जनावरच्या पोटाशी मग हे तर कुष्टाकच घालायला नाही असलं. हा, शिकवायला लागलीच बरी इथं नेना आम्हाला.
ताई तुझं डोकं काम दिना झालं या.
हा, काय म्हण नको काय तुझ्या कोण अपेक्षा ठेवल्यात नाही त्या मी. काय म्हण नको मला बोलूच नको.
तुझं डोकं काम दिना झालंय, शांत डोकं कर, जा माहेराला 4 रोज राहा म्हणजे तुला बरं वाटेल. जा.
आज 4 दिवस माहेराला जायला म्हणजे तुझं एकटीचं घर आहे काय? हा, तुझं एकटीचं घर आहे काय?
नको म्हणल्यावर गेली असतीस का नाही?
हा,
जा म्हणल्यावर नाही म्हणणार आहे आता.
जा तशी जाते काय? भांडणं असताना जाते काय मी? सुका सुकी लावलं नाही जात आहे 4 दिवस जाऊन बस म्हणून. हा, दिवाळीला 2 दिवसात आले का माघारी?
मग लावली ना, तुला दिवाळी लावली नव्हती का?
हा, ये म्हणले नव्हते.
मग तुला मी काही म्हणली नव्हती, मी काय तुला ही म्हणली नव्हती.
बस गपचूप, शाणीला दिसायला लागलीच. माणूस हे करताय ते लय फायदा उचलायला लागलीच का? बरी तू शिकवायला राहिलेली तू जा म्हणायला आता. तशी जाते काय? तू जा इथनं घर सोडून आता.
मी का बरं जाऊ? मी काय कुणाला भांडत नाही, तोंडत नाही, मी कुणाला काय बोलत नाही.
आणि मी का बरं जाऊ मग? हा, तंडत नाही.
मी
माझ्या संग तंडते का करते?
काय त्यासनी निवारा करा म्हणलंय, त्यांची ती विचार करतेली, त्यांना योग्य वाटलं करतेली. मी काय कराच मला हात धरला नाही त्यांच्या संग.
विचार कसा होतोय बघू दे माझ्या, मला कळतं या. इथं पत्रा ठोकायचा ना काय नाही, तुम्हाला राह वाटत असेल घर वाट धरायची आणि घरी निघाय. चला काय इथं पत्राला काय कुष्ट करायचं?
जा जा की मग तू जाऊन राहा घरी, आमची आम्ही चित्रा हे आमची आम्ही बघतो सगळं.
आ वाय वाय लागतेच मला माहितीच की. बस गपचूप.
नाही राखून तर टणकलीस ग सारी, राखून टणकलीस.
हा मला तेच म्हणलं की मग तेच म्हणलं तुला 12-1 वाजता घेते या जागा सकाळचं जेवण आणि इथं शिकवायला लागली.
आ मध्ये महिनाभर जेवण करायचं गिळायचं
2 दिवस मी काम करेना तर तुला काम होईना इथं. हा शिकवतीयच मला ज्ञान.
काम करणं एक नाही तर तेवढं दोन टकुऱ्याचं करायचं आणि खायचंय, साऱ्याचा उठारेटा करावा लागतोय.
मग माझ्या उपकार करते का? माझ्या उपकार करते काय?
मग तुला कोणी विचारलंय का काय करते काय?
हा मग काय मला डायरेक्ट म्हणते माहेराला जा 4 दिवस.
तू माझी माप कसं काय काढते?
हा माहेराला जाते काय मी?
ए भया, तुझं टकुर भडाकलंय म्हणून तुला म्हणलं.
भडकले म्हणजे मी बरोबर आहे तेच बोलते. भडकले म्हणजे काय? तुझंच भडकलं असेल आता. मला माहेराला जा म्हणते या. तुला जायचं असेल ना तर 4 दिवस जा, राजा आरामशीर तिथं जाऊन. मला काय घेणं देणं या.
मला जायचं म्हणलं तरी लावत नाही ती कोण.
लावत ना मी लावते तुला, जा जा जातेच का?
हा तू लावतीच आणि पुन्हा इथं काय मागच्याच नाही भाकरी घालत नाहीच.
माझे मी का घालेल नाही तर तशी उपाशी बोंबलत बसू दे, मला काय घेणं देणं नाही. उपकार करते काय माझ्यावर?
मला काय घेणं देणं नाही. कौतिक झालंय बाया हिचं, चांगलं गोड बोलायला गेलेलं तरी पटत नाही.
कौतिक झालं डायरेक्ट म्हणते जा माहेराला जा तिकडं.
चार रोज जा म्हणते, तुला काय कायमची नाही जा म्हणली मी.
हा 4 दिवस तर कसे जाईल बे तसे? इथं मी गेले की इथं पत्रा ठोकायचो झाले बे रिकामी. हा लगेच पत्र तिकडे थोबाड करून हसती. मग तुझा असंच प्लॅन असेल, मला लावायचे तिकडं आणि इथं पत्रा ठोकायचा. तशी जाते वे का? रात्र दिवस जपणार नाही की, पण पत्रा ठोकून देणार नाही.
नको झोपू, जागरण कर, रातपाळी कर, आम्हाला काय घेणं देणं या. पत्रा ठोकाय बरं झालं म्हणती.
नखऱ्यात बोलती या.
हा
हा दीर म्हणतोय रे म्हणतोय जा येत ना जाऊ म्हणते या.
कायमच हिचं कसं आहे माहितीये का, कंच काय गरजेचं करायचं म्हणलं का नाही, घरी बी तवा संडास बाथरूम बांधताना हीच धिंगाणा घातला, आता ही बी गरजेचं आहे, ही बी नाही करायचं.
हिला लाज आहे का लज्जा थोडी तरी? आणि तेव्हा मी कानातलं घे म्हणून तर बाथरूमचं कुष्टाक घातलं.
हा
हा
मग केलंच ना, तुला जरा दम ही थोडा असतो या, दम काढाय नको जरा.
दम येतोय मला, दमच नकोय.
मला नवा तुला गंटन घ्यायचं, मला आहे का गंटन?
घेतलं तर आताच घ्यायचं इथं.
हा
आणि नसू दे का पेटू दे तुला, मला काय घेणं देणं आहे? हा
अगं दहा चार माणसात जरा नीट वागायचं शिक जरा.
आणि नीट वागायला त्या दिवशी तुला कोडे ना काय घेऊ वाटलं नाही की परत रुसत बसली.
हा
हा शिकवते मला ज्ञान इथं.
शिकवते ज्ञान. आणि वाहिलं राहायचं म्हणती, अजून ही वाहिली जर राहिली तर ही करेल की सारा दागिन्यांना मडल जणू की. हा
काय तुला घेणं देणं? माझ्या माझ्या हिमतीवर म्हणेल मी.
मग वाय मारशील, तुला खायला मागूशील वायरी राहिलीस म्हणजे वाहिलं द्या म्हणती.
हा वाय वाय अगं तुला खायला भेटत नाही म्हणून तू वायरी एकत्र राहत नाही.
हा एकात आहे एकात आहे म्हणून असं फिंद्या घालती, वाहिलं राहिल्यावर काम करू का सोडू का पळू होईल तुला.
अगं तुला खायला मिळायचं म्हणून एकत्र राहते आज, तुला काम होत नाही आज.
हा काम होत नाही, कमी समजते काय आम्हाला?
हा म्हणून तर बघ, म्हणून मला माहिती आहे बघ गपचूप.
अगं तुला आज व्हायला निघ म्हणलंय तुझ तुला.
हा, मी तशी निघत नाही. सगळं जनावर चित्र मला देते का मग निघते आज
तशी नाही. तुला वाटतंय का बघ जाणार चित्राबा सगळी शर्ट मसरा एकटीला.
हा, सगळी सगळी एक जनावर सकट तुला देणार नाही.
चार रोज करशील नाटकन, पुन्हा जाशील टाकशील हाय ती ही एकूण करत बसशील दागिनं.
हा, तुझ्या गत काय एकूण खाणार मी?
तुझ्या तुझ्या भरोशावर काय नाही राहिलं.
होय, माझ्या भरोशावर.
हा.
बरं, तुझ्या भरोशावर परपंच केलाच एवढा.
तुझ्या भरोशावर केला.
हा, माहितीये की जनावर लागते किती. हे दुखतं माझं, ते दुखतं माझं, असा या.
सगळे आहे ते घरात म्हणून होत आहे, तुझ्या एकलीच्या बरं होया लागलं.
होय, ग बस, शिकू नको लोकाला ज्ञान.
हा. स्वतःला शानी समजते, स्वतःलाच करते समजते या.
बस कर खाती शान.
तूच खाताची पचकन नाही मोठीनं
बा एक वाजता तर तुझ्या तिने जेवण खाणं होईना.
चांगलं.
हा, आणि शिकवायला लागलीच मला इथं ज्ञान.
तुझं बरं खाऊन झालं गिळून आहे हा.
मला काय करायचंय? मी जेवण नाही जेवण, तुला काय घेणं देणं का?
जेवशील का आता आम्ही मोहरा गेल्यावर?
नाही, तुझं गिळत नाही मी.
नाही उपाशी राहून मरून गेली असतीस की.
हा, मरून गेली असते. वय वय, तुला मला मारल्यावर भेटल गे चांगलं. वाळून वटून एवढी आहे का नाही, याच्यापेक्षा वाळून वटून जाशील.
उठ इथनं, घासू दे भांडी आम्हाला.
हा हा, मंतर म्हणते या.
जाऊ दे, माझ्या माझ्या नशिबानं जाईल मी. सर उठत मला भांडी घासू दे.
सर उठ म्हणजे मी उठत नाही.
उठ सर.
इकडे जागा आहे का मला?
सारखं तिकडे इथं भांड्यापाशी ताट मांडून बसली काय?
आ, तिकडे जागा आहे का तुला? माझ्या पशीच भांडी घासायची ती काय? हा, होय का तिकडे जाय तिकडे भांडी.
आ, तिकडे आणि वर जागा असेल, इथं साबणापाशी का बसली?
हा, मी इथंच बसणार आहे या.
पुन्हा पाणी उडालं म्हणजे पाणी उडलं म्हणणार.
हा, मग तिकडे घास भांडी घेऊन नाही, तिकडे राहणार जाऊन घास.
माझी रोजची जागा आहे माझी, मी हलती बी इथनं.
हा. घास भांडी, घास भांडी.
अगं पाणी काय स्वतःच नाही का तुला?
मग इथंच भांडी मी बसले कवापासून बसले ना मी इथं. इथंच भांडी घासायला तुला नाही.
अगं पण आता माझं काम झालं, भांडी घासून मला जायचं आहे जत्रावाकडं.
मग जा ना मग तिकडे घास भांडी, मी इथं बसलेला हालत नसते.
म्हणजे किती हिच्या अंगात गुरमे बघितलं का?
हा,
पाणी होतं ते नासून टाकलंय भांड्याचं.
मग मला ना तसले केल्यावर लई टकरी शिरते रे माणसं. मी बसले म्हणते इथं भांडी घासायची रे मला, तिकडे काय जागा नाही तुला भांडी घासाय.
आता हे भांड्याचं कात्या साबण दिसते का इथं आहे?
हा, मला असू दे का, मला उचलून घेऊन जा तिकडं.
रोजची जागा इथं आहे. आणि मुद्दाम मी जायचं तिकडं वे भांडीत.
जा उचलून घेऊन. हा, जा जा तिकडे घेऊन. मला काय घेणं देणं नाही.
किती म्हणावं, किती अंगात तर हिच्या खोट आहे ग. हा माणसाला मुद्दामून खवळती या.
मग पहिल्यांदा घास म्हणलं तिकडे घासायची होती.
हिला हिला काय वाटतं माणसाला खवळायचं आणि पुन्हा त्याला ही दुसरी वाईट करायची अजून, आहे का नाही? दुसऱ्याला थोबाडाला लावून टाकायचं.
अगं तुझ्या अंगात कुठे एवढी भांडणं होते ती या काही वाडे
पाणी आता संपत आलंय आणि पाणी नासून टाकलंय बिचारीनं. त्यात सगळी तेवढी भांडी होत होती. लोकांच्या तिकडून कस तर घागर घागर पाणी भरतोय ती बी. ह्याला पाण्याची जाण नाही या.
जा नाही आणखी टकुरे मग तुला कळाल.
टकुरी आणखी म्हणजे दिले ती माणसं चांगली आहे ती देवा आणि शेजारी म्हणून नळी जोडून इथं पाणी दिलंय.
हा मग बस काय गपचूप, मला काय घेणं देणं या.
घेणं देणं आहे या. ज्या असल्याच्या नादाला लागलं म्हणजे दुसऱ्या माणसाचं भजन करायचे.